समजा कदाचित जर शेजारी असला तर.
आपण होऊ शकत नाही, आपण पॉईंटच देत नाही त्या माणसाला.
हा हा. सगळे घ्या असं आणि
चालू केला का? चालू आहे ना.
हे धरतो. बंद पडलं काय?
चालू आहे, चालू. निघलं पाहिजे असं.
304 झाले बरं का, दोन मोठे आणि दोन बारके.
चार झाले.
किती फुटापासून आहे? लाल समजा का?
हे जे झरे आहेत महाराज, ते थोडे मोठ्याने सांगितलं, कारण काही काही व्हिडिओत आढळूनच येत नाही.
असं का?
हा, थोडं.
मोठ्याच सांगतो. आता तुमचा व्हिडिओ यायला 6 महिने पेंडिंग लागेल.
हो ना, हो ना, पण
उशिरा येऊ द्या जरा, आमची बी इकडे खबर नाही पाहिजे. आता लगेच पडले म्हणजे तुम्ही ते जळून गेला, आम्हाला सांगितलं वरना तुम्ही.
हम्म.
तसं नाही झालं पाहिजे. शेवट 350, शेवट 350, सुरुवात 120 फुटापासून. कमी जास्त मध्ये लागेल, पण ते उद्या मोत्रे आहेत जवळ त्याला. 350.
करायची पूजा मग.
हा, आपला चालत राहू दे आता. खोजे बोलते समजेच बोलणार जरा
काय म्हणले?
जरा खोजेला बोलवा जरा तिकडे.
कोण बोलताय? हा, इज भाऊ आहे का? बरं बरं, इज भाऊ जरा मी कामाला आहे बा, जरा गावाला आलेलो आहे. हॅलो. हा, येतो मी दुकानाकडे येतो.
हा देवा बोल ना.
येईल महाराज बा.
एक पीक लाकडाची मारायची नाही बरं का?
नाही नाही.
नाही, नीट ठेव, नीट ठेव, नीट ठेव. हा.
पकड नाही गाडी घेतलेली.
महाराज पिच्चा पाणी.
नाही नाही.
तुझ्यापेक्षा नंबर पुढे चालला बुवा.
नाही नाही, पकड नाही.
हा, सगळं काय तरी मग बरं.
पकड नाही, पाणी घेतली होती तेच.
कळलं जर असतं तर तुम्ही कशाला इतक्या लांबून बोलावले असते मग.
पकड बघ ना विचारून तिथं.
याचा काय भरोसा नाही.
हा.
हे आता 1-2 महिन्यामध्ये 3 महिन्यात उपसून जाणार.
हा.
होय, या पूजेला कोण बसणार आहे?
बसा बसा पूजा, एक जण बसा कोणते.
पूजे.
हा.
बस सोमा.
या जरा हा बोल. जरा एक वेळ आपल्या सोबत घे समजा व्हिडिओ असा.
हा, या ना. हा.
राहू दे, ताट खाली वाटत जरा.
काय पाहिजे?
उभा राहा.
तिकडे असो ना.
जरा हे आपले पण आठवण राहील.
असं इकडून
हा.
हा, बरोबर आहे. पुन्हा त्यांना बी मग थोडं मध्ये घेऊ पुन्हा.
हा ना, घ्या ना, घ्या ना. ते डबल एकदा मला वाटतं ते ती
थोडं पुढे या,
पुढे.
जी
थोडं पुढे या.
थोडं अलीकडे.
काय शूटिंग एकदा बंद करून चालू करू, दुसरी शूटिंग, दोन शूटिंग होत्या.
हा.
नाही नाही, बंद नाही
नाही, बंद नाही करायचे.
नाही का?
बंद नाही, चालू मध्ये घ्यायचे डबल. त्यांचं बी म्हणजे हे, पूजा करते वेळेस त्यांनी बी येतात.
बंद केलेलं नसेल ना मग?
या थोडं पुढे म्हणजे नावाचं गाव गाव असं ऐकू यायला पाहिजे का?
हा.
ऐकायला हा, आडवं करू, आडवं करू.
इतके माणसं येत नाहीत.
सांगा गावाचं नाव.
सांग ना सोमा.
बोल भीमा.
बोला बोला.
बनगाव, तालुका अंबड, जालना जिल्हा. बनगाव इथं Krishna shinde यांचे इथं महाराज आलेले आहेत लातूरवरून, Shivshankar hingmire panadi.
हा हा,
आता त्यांनी आम्हाला इथं पॉईंट दिलेला आहे. आता 4-2 दिवसामध्ये आम्ही पॉईंट लावू.
नाही अजून तिकडे आलोच बघत वरल्या बांधावर.
आता इथं आम्हाला साधारणतः त्यांनी 3 इंच 3.5 इंचाचं पाणी दाखवलेलं आहे आणि खोली दिलेली आहे बघा याच्यामध्ये
साडे.
नाही.
350 फुटालोक खोली दिलेली.
नाही,
तर आता
1-2 मिनिट.
तुमची ओळख सांगा.
ओळख सांगा.
तुमची तुमची
मी सोमेश्वर प्रल्हाद खोजे, राहणार भनंग जळगाव, तालुका अंबड, जालना जिल्हा. एकाच याच्यातले इथं आणि आपले सारे जे इथं पाहुणे मंडळी आणि त्याच्यामुळं कॉन्टॅक्ट आम्ही 2 वर्षापासून केलेला आहे. जवळपास आम्हाला लय दिवस गेले भरपूर. तर आज आमचा योग आलेला आहे.
आज योगा.
आज 5 मार्च 2025 हे रोजी आम्ही पॉईंट बघितलेले. आता कधी ज्या ज्या टायमाला योग येईल त्या टायमाला आम्ही हे पॉईंट घेणार आहे. धन्यवाद.
हे आमचे खोजे मित्र जवळपास 2 वर्षापासून वेटिंग मध्ये बरं का.
हा, 2 वर्षापासून
आणि हे आज रिअल कंडिशन आहे खरं सांगायचं म्हणलं तर.
हा
ह्या 2 वर्षामध्ये जवळपास यांनी माझा पिक्चर सोडलेच नाही.
2 वर्षापासून माग होतो महाराजाच्या, पण कसं तरी आज योग आलेला आहे.
आणि बनगावचे शिंदे
कालची रात्र तर झोपूनच दिली नाही.
<laughs> बनगावचे शिंदे. हा, दोन दिवस तर आम्हाला एकामेकाला झोपीच नव्हते.
हे पण माझ्या संपर्कामध्ये होते.
रातचं 2 वाजता कॉल चालू होते.
बऱ्याच वेळेस यांनी संपर्क करून, बऱ्याच वेळेस संपर्क करून यांनी आपल्याला ह्या गावात बोलवलेलं आहे. आणि एवढीच अपेक्षा आहे चांगली ह्यांना खरंच पाणी लागावं आणि परत ह्या गावात आपण येऊ नये एवढीच अपेक्षा. परत ह्यांच्या शेतात बरं का, ह्यांच्या गावात येऊ आपण, परत ह्यांच्या शेतामध्ये आपली परत अपेक्षा नको.
गावात शेतात हा शेतामध्ये नाही
एवढंच बोलणं माझं, बाकी काय नाही. एवढीच अपेक्षा माझे, बाकी विषय काय नाही.
करा पूजा.
तुमचं राहू चालू, मी तुम्हाला मध्ये घेतो जरा. नाही तुम्हीच राहणार तिथं.
नाही, मी पुढे येत राहतो ना.
बरं तुम्ही कोणता घ्या, खोजे घ्या तुम्ही वाटलं तर.
हा मी घेतो.
काय राहू दे ना मग.
तिथे उभं राहा ना.
असं कसं फालतू तोंड करा.
सरळ करा असं तो. आपण आता याला लव गाड्या.
लोकांना काय वाटतंय किंवा हे वेटिंग खरं आहे ना, म्हणजे काय वाटत नाही, खरं आहे का खोटं आहे का, असं काहीच
नाही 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 नाही,
नाही नाही महाराज, आम्हाला ते नाही वाटलं
वाटत नाही का?
आता आम्हाला अनुभव आला ना पक्का.
तुमचं.
नारळ फोडायचं.
आम्हाला वाटलं एक माणूस.
आता हे समोरासमोरचा अनुभव आहे.
हा, आहे आहे आहे. मला एक
नाही, आता आपल्या त्याला नाही का, त्याला तुम्ही म्हणता ना तेव्हा गाडी लावणार.
याला हे नारळाची पूजा करा, याची पूजा करा असं
हा
तुम्ही म्हणले.
तो
2 दिवसांनी कधीही चालू करा डोळे झाकून तुम्ही.
हा
वाटूर फाट्यापासून एक पुढं गाव आहे, कणकेचा फोन येतो मला,
टाका अजून.
हा हा
मला महाराज आल्यावर सांगा म्हणे. कोणतं गाव सांगितलं का नाही बाबा. ते म्हणे मी बी लय दोन चार वेळेस लोकेशन टाकलं.
हा त्यांनी कॉन्टॅक्ट कोणाला केलता?
हम्म
जे पहिल्या हे का आपले बोर घेतले त्यांची शूटिंग टाकलेली, त्यांना फोन केला
हम्म
सोलापूरच्या साईडच्या माणसाला फोन केला.
आणि यांचा हा
कंदलगावला.
हा
यांनी त्यांना फोन चालू होता बरं का.
कंदलगाव. 4-5 पॉईंट झाले त्यांच्या गावामध्ये आपले.
हा, अरे सर
त्यांना लावा. चालू राहिलं बरं मोबाईल.
साडे
बोला की.
जाऊ दे, व्हिडिओ चालू आहे वाटतं.
नाही नाही बोला, काय असं काय अडचण नाही.
3.5चं पाणी म्हणल्यावर मोटर किती चालणार?
कमीत कमी 500 तर फुल आहे.
असं आहे.
उन्हाळ्यात चलन का शेवट महाराज असं आहे.
तर 3 ते 4 झाले, त्याच्यामध्ये 2 जरी बंद पडले तर 2 तरी चालू असेल, 3 बंद पडले 1 तरी चालू राहील.
हा बरोबर, हा बरोबर.
काय नाही होत, बोला. एक नारळ ती फोडायचा.
हे ना
हा ती फोड.
थोडे आपल्या धंदा ह्याच्यावर टाका दगड खाली, दगडावर.
धने दगडावर टाक.
हा नारळ पुढे शिंदे करा.
बोल ना.
ओवाळे ओवाळे नारळात शेंडी पुढे कर सरळ.
शेंडी हा अशी शेंडी
हा
हा,
बोल नाहीच ना.
बरोबर.
हा
हा फोड.
तिकडे यायला, तुपल्याकडे यायला बराच वेळ लागेल गाड्या. मी थोडं गावाला आलेलो, एक काम चालू आहे. घरून आताच निघणारच नाही मी. आल्याच्या नंतर आपलं फळ काढणार आहे बरं का.
तिथे ठेव ना, परसात ठेव.
आणि तुला 4च्या टायमाला फोन करणार आहे.
डीपी घेऊ ना.
रुपये नाही ठेवा खाली.
जितक्या लवकर होईल तितक्या लवकर घे.
हा डीपी मध्ये घ्या आधी.
डीपी घ्या आपली. हा डीपी पसले पॉईंट लय धार्जिन आहेत.
चालतं चालतं, जा खाली.
असं नाही बाबा,
नाही नाही पॉईंट होता महाराज त्यो
पॉईंट आहे म्हणा.
खोजे. हा
डीपी पसाला
डीपीच्या शेंड्याहून पाणी फेकतो.
हा पाहिलं ना, असं वर जात होता.
अर्ध्यात पाणी जात होते.
त्याचे पहिले लय बोर खेळले त्याचे.
सोमानी महाराजाला फोन केला, महाराज याच्यात मोटर आहे का डायरेक्ट प्रेशर आहे? महाराज म्हणले मोटर टाकलेली.
लय भयान होतं ते.
एक बारामतीच्या माणसाने आनंद
परसाद दिला अशोक महाराज.
थोडं झाकून घ्या, झाकून घ्या.
व्यक्त केलेला आहे महाराज.
काय म्हणलो?
ते बारामती साईडचा.
हा, झाकून घ्या. साखर देऊ का नको?
करा स्टॉप.
साखर देऊ का नको?
ना काहीच नको मला आता. का थोडे घे, थोडे घे तुम्ही.
अरे.